नंबर तीन ची क्रिया, जाणू संचालन. जाणू आपला गुडघा संचालन, गुडघा एवढ्याच वर छातीपर्यंत. शारीरिक व्यायाम पहा, आपापल्या कुवतीप्रमाणे करायचे. असतील तर असं करा फक्त. जलद गतीने. नंबर चार ची जाणू विकास, गुडघ्यांच्या बाजूचे त्याच्यावर दाब पडतोय. बाजूचे स्नायू, मांडीचे, पोटाचे स्नायू मजबूत होत आहेत. चला पायात अंतर, दोन्ही हात समोर रखतायचे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, राईट. चला उजव्या पाय उजवीकडे, पुढच्या पायावरती भार. वीरासन क्रिया. चला डावीकडे, सरळ, उजवीकडे, सरळ, डावीकडे. चला उडी मारून मध्ये पायानंतर हात समोर आणि श्वास घे. वक्ष विकास, छातीचा विकास, छाती पहा, फक्त छाती ताणायची आहे, ताण पडू दे फक्त छातीवर. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मी काय सांगितलं? दहा ते पंधरा वेळा आपल्याला करायचे. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. चला उजव्या हात कानाला जायचं डावीकडे, चला उजवीकडे, चला डावीकडे. हात कानावर राहू दे आणि मग खाली जाऊ. उजवीकडे. हा चला उडी मारून मध्ये पायात अंतर. चला हात डावा पाय, डावा हात वर, श्वास मध्ये. चला डावा हात उजवा पाय, सरळ. चलो फास्ट करू, राईट अँड लेफ्ट.
उडी मारून मध्ये श्वास घे, दोन्ही हात वर आणि पाठीमागे. पाद हस्तासन क्रिया. त्याच्या अगोदरच्या दोन क्रिया त्रिकोणासन क्रिया होती आणि दुसरी कोणासन क्रिया होती. दहा नंबरची पाद हस्तासन क्रिया. बारा क्रिया आहेत, मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला. चला, कंबर दुखत असेल तर पुढे झुकू नका, इतर सर्वांनी मात्र फास्ट केलं तरी चालेल. प्रत्येक वेळ श्वास घेत एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक. चलो, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. विश्राम. सरसिजासन सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटी हारी हिरण्मयवपुर्धृतशङ्खचक्रः आदितस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने. बरोबर. आदितस्य आयुर्प्रज्ञा बलं वीर्यं तेजस्तेषां च जायते. बलं वीर्यं तेजस्तेषां च जायते. आदितस्य नमस्कारान् बोला मागे. ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. अकालमृत्युहरणं सर्वव्याधिविनाशनम् सूर्यपादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहम्.
ओम मित्राय नमः. एकला श्वास भरून श्वास बाहेर. दोन. ओम रवे नमः. तीन. सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः. ओम कृष्णे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम नमः. आदित्याय नमः. ओम सवित्रे नमः. ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. ओम राम मित्राय नमः. एकला श्वास घेऊन श्वास बाहेर. दोनला श्वास घेत दोन्ही हात आणि पाठीमागे. कृती सांगतोय मी तुम्हाला, विधी सांगतोय. तीन हातपायांच्या बाजूला डोकं गुडघ्यामध्ये. चार डावा पाय मागे. पाच उजवा पाय जमिनीला टेकवा, लक्ष आपल्या नाभीकडे. सहा अगोदर जागेवरच गुडघे टेकवा, नंतर छाती आणि हनुवटी टेकवायची आहे. सातला पुढे उठायचे भुजंगासन. आठला मधून उठायचे पर्वतासन. नऊला डावा वाम श्वासन. दहा उजवा पाय मुठी हातांच्या बाजूला दोन्ही गुडघ्यामध्ये पादहस्तासन. अकरा श्वास दोन्ही हात वर ऊर्ध्व हस्तासन किंवा हस्तोत्तानासन. आणि बाराला दोन्ही हात समोरून सरळ खाली नमस्कार आसन किंवा आसन. एक, दोन, एक, चलो, दोन, तीन, चार, पाच.
गुड गुडघेदुखीवाल्यांनी नका करू बरं का. हा, वयस्करांनी गुडघेदुखीवाल्यांनी जरा थोडं सांभाळून.
पूर्ण बैठक झाली. नंबर तीनची बैठक. बैठकीचं नाव माझं इकडे यायचं अजून एक कारण आहे. पा मुठ्ठी बंद करायचं, अंगठे वर, श्वास घेत. एक. पतंजली योगपीठ हरिद्वार तिथून निर्देश आहेत आपल्यासाठी की पाच जानेवारी पर्यंत पंचवीस दिवसांचं सहयोगी शिक्षक शिबिर लावायचं आहे. किती बैठका झाल्या? तीन. चार नंबरची बैठक. चला पहिलवानी बैठक एक, पुढे उडी मारायची आणि परत मागे एक. चला दोन, तीन. चला चला पाच. पहिलवानी बैठक एक झाली, आता पहिलवानी बैठक दोन. यासाठी पुढे उडी मारल्यानंतर तीन वेळा जागी बैठक घ्यायची. चला पुढे गेल्यावर एक दोन तीन आणि जागेवर परत. पुढे गेल्यावर एक दोन तीन आणि जागेवर परत. चला एक दोन तीन. विश्राम. प्रत्येक बैठका किमान पाच पाच वेळा तरी घ्यायच्या आहेत. किती बैठका झाल्या? एक दोन तीन चार आणि पाच झाले. पायामध्ये अंतर. सहा नंबरची बैठक एकूणातली हनुमान बैठक. एक राईट लेफ्ट राईट लेफ्ट. एखादा बंधू आहे माझा की जो पूर्ण बसतोय खाली. चला राईट. आता अनपट सरांचं माझं सोडून, अरे बापरे, आमची साठी पूर्ण झाली दोघांची. काय सर, बाकीचे तरुण असतील त्यांनी पूर्ण बसायचं असं उभं राहून फक्त हात नाही असं करायचं, हे हात नाही असं करायचं.
जा वर, वर जा, वर जा, वर जा. साईडला, साईडला, साईडला.
व्हेरी गुड. चलो विश्राम. हे स्टेज आपल्या सर्वांच्यासाठी आहे. पुढची बैठक, बैठक क्रमांक सात. दोन्ही हात कमरेवरती आडवे, उजवा पाय उजवीकडे आणि विराट. हनुमान बैठक क्रमांक दोन. एकूणातली सातवी बैठक सरळ. चला डावीकडे, व्हेरी गुड. सरळ उजवीकडे, सरळ डावीकडे, सरळ. विश्राम. आता मध्ये यायचं. बैठक झाली की मध्ये येणं नक्कीच. पुन्हा पायात अंतर, दोन्ही हात खांद्यावरती. हनुमान बैठक क्रमांक तीन, एकूणातली आठवी बैठक. एक right side, left right left right left. पुढे ना सर, तुम्ही बसा खाली.
इथे इकडे, इकडे, इथे.
पूर्ण बैठक. हा चलो right left right left right आणि लेफ्ट. विश्राम. झालं आठ बैठका. दंड बारा. जॉगिंग, सूर्य नमस्कार झाला आणि घाम नसेल निघाला तर हा पुढचा प्रकार स्वामीजींनी दिलाय, शेवटचा प्रकार. यामध्ये भारतीय पारंपरिक व्यायाम. जिमची आवश्यकता नाही, दादा वीस वीस हजार रुपये घालवा नाही. तर पहिला दंड, चला पटकन सर करून घ्या. पहिला दंड साधारण दंड, सज्ज स्थिती, दोन्ही पाय पाठीमागे. एक, सर्व योग शिक्षक बरोबर करतील. दोन, चला तीन, विश्राम. नंबर दोन चा दंड.
कोणता दंड आहे? राममूर्ती दंड. चला, राममूर्ती बैठक होती, हा राममूर्ती दंड आहे. पुढे जायचं आणि पुढूनच पाठीमागे यायचे. दोन नंबर तीनचा दंड वक्ष विकासक. चला सर थोडं पुढे जावा. वक्ष विकासक. चला दोन्ही हात साईडनं खाली जाल, आपल्या छातीचा विकास होणार आहे. तीन, चार आणि पाच. विश्राम. चौथा दंड. चला हनुमान उजवा पाय पुढे, हाताच्या जवळ घ्या, मागे डावा पाय पुढे. दोन, चलो राईट, तीन, चलो चार, पाच. हा चौथा झाला. आता पाचवा वृश्चिक दंड. पायवर, हा विंचवाची नांगीवर. चला डावा पाय, उजवा पाय, तीन, चार, विश्राम. सहावा दंड वृश्चिक भाग दोन. आता नांगी मारायची आहे विंचवाची. वृश्चिक भाग दोन, पाय वरून आणि डावीकडे, नंतर दंड, डावा पाय वरून. चला अजून एकदा वृश्चिक भाग दोन. सहा झाले. सातवा दंड कोणता आहे?
चक्र.
पार्श्वदंड. उजवा पाय जो आहे तसा आतमधून डावीकडे टाका, डावा घेतला आणि चला सरळ उजवा पाय डावीकडे आता. Very good. चला परत एकदा सातवा दंड झाला. आठव्या दंडासाठी चक्रदंड. चला सज्ज स्थिती. कोण कोण मारतंय चक्रदंड? चला तुमच्याकडे सुरुवात.
शूटिंग घ्या जरा, मी चक्रदंड मारतो. शूटिंग घ्या, चक्रदंड मारतो जरा.
एक,
जरा घे शूटिंग घ्या, मी जातो चक्रदंड.
व्हेरी गुड, सुंदर. आपल्या गुरूंच्या प्रती असलेली श्रद्धा हा एकमेव मुख्य घटक या ठिकाणी अनपट सरांच्या बाबतीमध्ये, ज्या योगी ते त्यांच्या खूप मोठ्या आजारांवरती मात करून आज रोजी तुमच्या समोर ज्या स्वामीजींनी मला हा जन्म पुन्हा दिला, सरांनी सांगितलं मी आता बस आत्महत्याच करायला निघालो. एक कुठेतरी प्रतिक्रिया ऐकली, ज्या प्रतिक्रियेमध्ये त्या महिलेनं कॅन्सर बरा होता मला वाटते सर, ना असं सांगितलं. त्यांनी म्हटलं नाही बस सगळं झाले, आता पाच सहा लाख रुपये तेव्हा गेले होते पंचवीस वर्षापूर्वी.
दारे मारू.
म्हटलं आता फक्त प्राणायाम, प्राणायामाच्या माध्यम आणि आपल्या गुरुजींच्या प्रती गुरुजींच्या प्रती प्रगाढ श्रद्धा.
हा.
पहा किती दंड झाले. चक्रदंड झाला. नववा दंड पलट दंड, पाय मागे, हा जरा अवघड दंड आहे. वर जाऊन हातावर भार घेत पाय पुढे.
आता हातावर भार घेत पाय पाठीमागे, हा पलट दंड, पुढे जायचं आणि पाठीमागे पलटायचं. हा दंड क्रमांक नववा झाला. दहावा दंड सर शेर. चला श्वास घेत वर आणि खाली. या दंडासाठी दोन्ही पाय वर जायला पाहिजे, हातावर उतरायचे पाय वर आणि नंतर दंड. Very good. अकरावा दंड सर, सर्पदंड. चला एक दोन तीन मागे. चला एक दोन तीन मागे. हा अकरावा दंड. आणि बाराव्या दंडासाठी सर्वांनी चला सज्ज व्हा. चवळ्यावरती बसायचंय असं. चला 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 चला, वेळ नका घालू. मेश्वर दंड जसा होईल तसा. मी सावकाश पण घेतो, कोणी बसू नका, कोणीही बसू नका.
सगळ्या सगळ्या शूटिंग घेणार आहे.
हा मांडी घालून नाही बसायचं, मांडी घालायला सव्वा सात वाजता. चला सुरुवात करा. श्वास घेत एकला मागे, दोनला भित आणि वर यायचं, तीनला उडी मारून पुढे. चला एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन.
जंग अडक्यात बघू.
चला.